जिल्हा परिषद शाळा कळमदरेच्या चिमुकल्यांची अध्यक्ष चषक स्पर्धेत गरुड झेप. आपण पाहत आहात 24x7 news report channel. मेहनतीला मिळालं सुवर्ण यश. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कळमदरेच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेत आपल्या दैदिप्यमान कामगिरीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. एकूण 10 विविध स्पर्धांपैकी तब्बल 5 स्पर्धांमध्ये या शाळेने प्रथम क्रमांक पटकावून घवघवीत यश संपादन केले आहे. कळमदरे शाळेच्या विद्यार्थ्यांनी केवळ सामान्य स्पर्धेमध्येच नव्हे तर दिव्यांग विद्यार्थी स्पर्धेतही आपले वर्चस्व सिद्ध केले. दिव्यांग श्रेणीत दिव्या विलास पवार याने वैयक्तिक गायनात तर किशोर बाळासाहेब गांगुर्डे याने वैयक्तिक नृत्यात प्रथम क्रमांक मिळवला. प्रथम क्रमांक आलेले विद्यार्थी पुढीलप्रमाणे: सम्यक गंगाधर वानखेडे, स्पेलिंग अस्मी आशिष वानखेडे, गीतगायन वैष्णवी चंदू पवार, नृत्य प्रतीक्षा ज्ञानेश्वर गांगुर्डे, चित्रकला. याशिवाय समूह गीत गायन आणि समूह नृत्य स्पर्धेतही शाळेने प्रथम क्रमांक पटकावला आहे. द्वितीय क्रमांकाच्या लढतीतही शाळेचे विद्यार्थी मागे राहिले नाहीत. स्पेलिंग बी इयत्ता दुसरीमध्ये दिशा पवार, मॅथ बी मध्ये गौरव पवार व गीतेश गांगुर्डे आणि धावण्या स्पर्धेत साई गांगुर्डे यांनी द्वितीय क्रमांक मिळवून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. या यशाचे सर्व श्रेय शाळेच्या मुख्याध्यापिका वनवे मॅडम तसेच घोंडगे सर आणि माने सर यांच्या मार्गदर्शनाला दिले जात आहे. शिक्षकांच्या अथक परिश्रमामुळे या ग्रामीण भागातील चिमुकल्यांनी आपल्या कलागुणांचा जोरावर शाळेचे नाव जिल्हास्तरावर उंचावले आहे. सर्व विजयी स्पर्धकांचे आणि शाळेचे परिसरातून कौतुक होत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा 24x7 news report channel. 24x7 news report चॅनलसाठी प्रतिनिधी गंगाधर वानखेडे, चांदवड.